महिलांबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य करणाऱ्या मनोहर उर्फ संभाजी भिडे यांच्या विरोधात पुणे शहर काँग्रेसच्या महिला आघाडीच्या वतीनं जोडे मारा आंदोलन करण्यात आलंय. वडपौर्णिमेची पूजा जीन्स घालून नट्यांनी करू नये असं विधान मनोहर भिडे यांनी पुण्यात केलं होतं. यामुळे समस्त महिलांचा अपमान झाला. त्यांनी माफी मागावी आणि त्यांना अटक करावी अशी मागणी करत शहर काँग्रेसच्या महिलांनी मनोहर भिडे यांच्या प्रतिमेला जोडे मारत फडके हौद चौकात निदर्शने केली. काँग्रेसचे शहराध्यक्ष अरविंद शिंदे, महिला आघाडी प्रदेश उपाध्यक्षा संगीता तिवारी, माजी महापौर कमल व्यवहारे, माजी आमदार दीप्ती चौधरी यांच्यासह काँग्रेसचे आजी माजी पदाधिकारी या आंदोलनात सहभागी झाले होते. यावेळी महिलांनी भिडे यांची प्रतिकात्मक मिशाही कापली. भिडे यांचा बोलवता धनी फडणवीस असल्याचा आरोप यावेळी करण्यात आला. मॅडम मागे या. ओ मागे या ना मागे. ओ अहो, अहो पाठ नका करू, इकडं दिसू तर दे.
अरे सरकार जा ना पुढे.
काय जाऊ नका पुढे, काय गरज नाही. जाऊ दे त्याच्या आईला घ्या आता काय. ढकलू नको रे. ए सध्या पार आता काय त्यांच्या काय मिशा घेतो क्लोजअप मध्ये पार त्यांच्या आता. आता मग क्लोजअप घेतो का मिशांचा त्यांचा पार काय.
आमची मागणी मनोहर भिडेवर गुन्हा दाखल झाला पाहिजे. महिलांचा अपमान केल्यासंदर्भात त्याही पुढचा देशद्रोहाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. ज्या स्वातंत्र्याबद्दल त्यांनी अपशब्द वापरले, अनेक स्वातंत्र्य सेनानींनी आपल्या घराची राख रांगोळी केली, जीवाचं बलिदान दिलेलं आहे, त्या स्वातंत्र्याबद्दल मनोहर भिडे जर ह्या पद्धतीने बोलत असेल तर त्याच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे. याने आमचं बोलणं आहे भारतीय जनता पक्षाला, तुम्हाला राहुल गांधींचे शब्द लागतात, आम्ही हेच सांगतोय की मनोहर भिडे म्हणजे हिंदू समाज नाही. तो कोण बोलणार आहे महिलांबद्दल की असं आवरलं पाहिजे आणि तसं आवरलं पाहिजे? अरे तू तुझ्या बायकोला आणि आईला सांग ना, आमच्या आई बहिणींना तू सांगणारा कोण आहे?
बरं, तुम्ही जे पोस्टर आणलं होतं ते पोस्टर पोलिसांनी का आत्ता नेलंय?
आम्ही त्याच्या आमच्या महिलांनी जोडो मारो आंदोलन बरोबर त्याच्या मिशा कापण्याचं काम केलेलं आहे. ज्या माणसाला महिलांचा सन्मान करता येत नाही त्याला मिशा ठेवण्याचा अधिकार नाही असं आमची समज आहे.
पण पुढची मागणी काय? मागणी काय तुमची?
त्याच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे दोन, एक महिलांचा आणि एक राष्ट्रद्रोहाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. आणि येणाऱ्या काळामध्ये काँग्रेस पक्षापासून ज्या ज्या जागी मनोहर भिडे भेटेल तिथं त्याच्या मिशा कापल्या जातात.
पण जेव्हा आम्ही हा प्रश्न भाजप नेत्यांना किंवा सत्ताधाऱ्यांना विचारतोय त्यांनाही कुठलं यावर उत्तर देता येत नाहीये, म्हणजेच सत्ताधाऱ्यांचा भिडेंना पाठिंबा आहे का?
आज भारतीय जनता पक्षाने सत्ताधारी पहिल्यापासून मनोहर भिडेला पाठीशी घालतात. आपल्याला कल्पना असेल, वाहतच पालख्या गेल्या, त्या पालख्यामध्ये सुद्धा तलवारी घेऊन त्यांचे लोक घुसलेली होती. आज वैष्णवांचा तो महामेळावा आहे. ज्ञानेश्वर माऊली आणि तुकाराम महाराजांनी समतेचं सांगितले, तलवारी घेऊन लढण्यासाठी नाही सांगितलं. वारीमध्ये तलवारी घेऊन तुम्ही जाता, तिथंच तुमची संस्कृती कळते, म्हणून त्याचा धिक्कार आहे.
पाळणारी लोक आहोत आणि बाबासाहेबांनी आम्हाला अभिव्यक्ती स्वातंत्र्य दिलेलं आहे ना. तुम्ही एक हिंदुत्वाचा नॅरेटिव्ह तयार करताय आणि त्या नॅरेटिव्हच्या आधारे तुम्ही आम्हाला त्रास देताय. महिलांनाही कुंकू लावला पाहिजे, साडी नेसली पाहिजे. आता बऱ्याच मुली आहेत की ज्या ड्रेस घालून येतात, म्हणजे त्या का वाईट आहेत? लाज वाटली पाहिजे बोलताना की तुम्ही तुमच्या घरात मुलं बाळं नाही, तुम्हाला काय करणार हो? आणि त्या दिवशी ते काय नाव शिरसाट, शिवसेना शिंदे गटाचे, ते म्हणतात महिलांनी मुलींनी जीन्स घालून गेलं नाही पाहिजे. अहो पहिला स्वतःच्या मुलीला बघा, पहिला स्वतःच्या मुलीला संस्कार द्या. महाराष्ट्राच्या आया बहिणींना कपडे कसे घालायचे शिकवा. पहिले स्वतः मन्या भिडेनी व्यवस्थित कपडे घातले पाहिजेत आणि मग आम्हाला शिकवलं पाहिजे आम्ही कसे कपडे घालायचे आणि आम्ही कसं वागायचं.
पण दुसऱ्या बाजूला स्वातंत्र्य जे आहे ते दळबदरी आहे असं त्यांचं विधान आहे.
हा तर स्वातंत्र्य सैनिकांचा, हुतात्म्यांचा अपमान आहे. म्हणजे भारतीय जनता पार्टी गप्पच कशी आहे? देवा भाऊ काय भांग खाऊन झोपलेत का काय कळतच नाही. तुम्हाला ऐकू येत नाही हा काय बोलतो? गेल्या कित्येक महिन्यात वाटतंय ते स्टेटमेंट करतोय आणि तुम्ही गपचूप ऐकताय, म्हणजे तुम्हीच त्याचे बोलाविते धनी आहात. देवा भाऊ माझा सरळ आरोप आहे, त्या मन्या भिडेचे बोलावते धनी तुम्ही आहात, त्यामुळेच तो एवढी हिंमत करतोय आणि एवढा बोलतोय.